आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
65 बेकायदा इमारतीचं प्रकरण ताजे असताना अनधिकृत बांधकामांच्या मुद्द्यावरून कल्याण डोंबिवली महानगरपालिका आक्रमक आहे. डोंबिवली पूर्वेकडील खंबालपाडा परिसरात महापालिकेच्या आरक्षित भूखंडावर उभी असलेली अनधिकृत इमारतीवर महानगरपालिकेनं कारवाईला सुरुवात केली आहे. सदर इमारत उद्यानाच्या आरक्षित भूखंडावर उभारण्यात आली होती. केडीएमसी फ विभागाच्या सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांच्या नेतृत्वात अतिक्रमण विभागाच्या पथकानं जेसीबीच्या सहाय्यानं इमारतीला जमीनदोस्त करण्याच्या कामाला सुरुवात केली आहे. या कारवाईमुळे भूमाफियांचे धाबे दणाणले.
माननीय आयुक्त महोदय यांचे निर्देशानुसार आणि माननीय अतिरिक्त आयुक्त आणि तावडे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार ही आज अनधिकृत बांधकामाची जी इमारत आहे G+4ची, त्यावर DPL process करून त्याच्यावर MRTP दाखल करून त्या कारवाई आणि ती सदरची बिल्डिंग जी इमारत आहे ती आरक्षित भूखंडावर आहे, उद्यानाच्या आरक्षित भूखंडावर आहे, त्यामुळे त्या बिल्डिंगची कारवाई तात्काळ लावण्यात आलेली आहे आणि ती सुरुवात चालू झालेली आहे.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.